नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबाबत काही महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. मित्रांनो, पोलीस भरतीचे अर्ज भरण्याची अगोदरची अंतिम तारीख हे 31 मार्च होती. आता ही वाढवून देण्यात आलेली असून तुम्ही 15 एप्रिलपर्यंत आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचा, 15 एप्रिल याची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं, ही जी अंतिम तारीख आहे हे सर्वच विद्यार्थ्यांसाठी आहे. बरेच विद्यार्थ्याला असं वाटत होतं की ही अंतिम तारीख फक्त SEBC वाल्यासाठी वाढवून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असं नाही आहे. सर्वच विद्यार्थी या ठिकाणी 15 एप्रिलपर्यंत आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकतात. 15 एप्रिलची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे सर्वच विद्यार्थ्यांसाठी. तसेच मित्रांनो, तुम्ही जर अर्ज भरलेला असेल आणि जर तुमची ऑनलाईन प्रिंट निघाली नसेल तर घाबरू नका. बरेच विद्यार्थ्याला हा प्रॉब्लेम येत आहे. जेव्हा ते ऑनलाईन अर्ज भरतात, आपले पेमेंट करतात, फक्त त्यांना टोकन क्रमांकांची प्रिंट मिळते. पहिलं पेज असते, पहिलं पेज त्याचीच प्रिंट मिळते. अप्लिकेशन नंबरची प्रिंट हे त्यांना मिळत नाही आहे. तर मित्रांनो, घाबरू नका. हे जे प्रॉब्लेम आहे बऱ्याच विद्यार्थ्याला येत आहे. तर ही जी समस्या आहे हे 24 तासात क्लिअर होते. 24 तासानंतर तुम्ही आपले प्रिंट पुन्हा काढू शकता. ठीक आहे, सर्वच प्रिंट तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध केल्या जाईल. जर तुमचं फक्त टोकन क्रमांकाचं पेज निघालेलं असेल तर अप्लिकेशन नंबरचं जे पेज आहे ते तुम्हाला 24 तासानंतर काढता येणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्याला अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे. हा प्रॉब्लेम जो आहे 24 तासात क्लिअर होते. कोणत्याही विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता आपली प्रिंट जे आहे हे 24 तासानंतर काढायचे. तर मित्रांनो, काही जिल्ह्यामार्फत आपल्या जागा ज्या आहे यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. अगोदर गडचिरोलीमार्फत आपल्या जागा बदललेल्या होत्या, तर आता मीरा भाईंदर आणि गोंदियामार्फत आपल्या जागा या बदललेल्या आहेत. तर बघा, ह्या नवीन जागा कशा प्रकारच्या आहेत. तर मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया यांच्या मार्फत हे शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये ज्या काही सर्वसाधारण ओपन कॅटेगरीच्या जागा होत्या यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वसाधारणच्या ज्या 7 जागा होत्या ओपन कॅटेगरीच्या या 4 करण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये 2 जागा ज्या आहे या पोलीस पाल्यासाठी दिलेल्या आहे आणि जागा यापैकी प्रकल्पग्रस्तासाठी देण्यात आलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, अगोदर 7 जागा होत्या ओपन कॅटेगरीच्या गोंदियामध्ये, तर यामध्ये पाल्याच्या 2 केलेले आहे, ॲड केलेले आहे त्यामधून, आणि प्रकल्पग्रस्ताची 1 जागा या ठिकाणी ॲड केलेली आहे. बाकी जागा या मित्रांनो तशाच्या तशाच आहेत. तर मित्रांनो, मीरा भाईंदरमध्ये पण बदल करण्यात आलेले आहे पोलीस शिपाई या पदासाठी. टोटल 231 जागा होत्या. तर मित्रांनो, ओपनच्या जागा ज्या होत्या त्या 106 होत्या. लक्षात ठेवायचं, ओपनच्या जागा होत्या 106, तर 106वरून आता ते 87 करण्यात आलेले आहे. म्हणजे ओपन कॅटेगरी जागा या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे. तर SBCच्या जागा ज्या अगोदर होत्या त्या फक्त 12 होत्या, तर आता 12वरून 23 करण्यात आलेल्या आहे SBC category जागा, लक्षात ठेवायचं. आणि EWच्या जागा ज्या आहेत त्या अगोदर 15 होत्या, आता 15वरून 23 करण्यात आलेले आहे. म्हणजे SBC आणि EWच्या जागा ज्या आहेत मित्रांनो या ठिकाणी वाढवून देण्यात आलेले आहे आणि ओपन कॅटेगरीच्या जागा या कमी करण्यात आलेले आहे. तर अगोदर SBC सर्वसाधारण जागा ज्या होत्या त्या 2 होत्या, तर 2च्या आता 8 झाल्या पुरुषासाठी आणि EW सर्वसाधारण 5 जागा होत्या, तर 5च्या पण आता EWसाठी 8 जागा करण्यात आलेल्या आहे. आणि ओपनच्या ज्या होत्या अगोदर 33 होत्या तर 33चे आता 27 झालेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ओपन कॅटेगरी जागा कमी करून या जागा EWS आणि ECBCमध्ये कन्वर्ट करण्यात आलेल्या आहे. तर विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना याकडे थोडं लक्ष ठेवायचं. तर मित्रांनो, मीरा भाईंदर आणि गोंदिया मार्फत अशा प्रकारच्या जागेमध्ये बदल करण्यात आलेले आहे. जागा वाढल्याने मित्रांनो ओपन कॅटेगरी जागा या इतर कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करण्यात आलेले आहे. तसेच तुम्ही SCBCचे विद्यार्थी असाल तर तुमचं आता कास्ट सर्टिफिकेट मिळण्यासाठी सुरुवात झालेली असून तुम्ही आता लवकरात लवकर आपल्या तहसीलमध्ये जाऊन संपर्क करायचा. बरेच जिल्ह्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट प्राप्त होत आहे, तर तुम्ही पण संबंधित जिल्ह्यात तहसीलमध्ये जाऊन आपली कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.